मागचा महिना सोशल मीडियापासून बातम्यापर्यंत एकाच नावाची जोरदार चर्चा पाहायला मिळाली आणि ते नाव म्हणजे सुरेश अण्णा धस. हिवाळी अधिवेशनात त्यांनी संतोष देशमुख हत्येचा घटनाक्रम सांगताना आमदारांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आणलं. त्याच धस साहेबांमुळे प्राजक्ता माळी प्रकरण महाराष्ट्रात पेटलं. आका हा शब्दप्रयोग जर राज्याच्या राजकारणात कोणी फेमस केला असेल तर तोही सुरेश धस यांनीच. walmik karad यांचा आका शोधला पाहिजे असं बिनधास्त बोलणाऱ्या सुरेश धस यांनी बीडचा सगळा काळा बाजार मीडियाच्या माध्यमातून जनतेसमोर आणला. पण सत्ताधारी भाजप पक्षात असून देखील सहकारी पक्षातीलच एका आमदारावर टीका करण्याची हिंमत धस साहेबांच्यात नेमकी आली कुठून? walmik karad यांचा राहून द्या, पण सुरेश धस यांचा बोलवता धनी किंवा त्यांच्याच भाषेतला आका नेमका आहे तरी कोण? धस साहेब नेमकं कुणाच्या सांगण्यावरून dhananjay munde, walmik karad आणि त्यांच्या टोळक्याला गोत्यात आणू पाहतायत? सविस्तर पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांची हत्या झाली. नंतर खासदार बजरंग बापू सोनावणे, जितेंद्र आव्हाड, संदीप भैया क्षीरसागर अशी बरीच मोठी फळी या प्रकरणाच्या मागे हात धुवून लागले. या सगळ्या घटनेत walmik karad यांचं नाव असल्याचं त्यांनी हिवाळी अधिवेशनाच्या रेकॉर्डवर देखील आणलं. पण खरा जाळ तेव्हा निघाला जेव्हा भाजपचेच आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणाची सगळी धुरा आपल्या हातात घेतली. सुरुवातीला त्यांनी विधानसभेत सरपंच संतोष देशमुख यांची हत्या नेमकी कशी झाली याचा कोणताही आडपडदा न ठेवता घटनाक्रम सांगून ठेवला. सुरेश धस इतक्या संतापानं हा सगळा घटनाक्रम सांगत होते की अनेक आमदारांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं. धस एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी संपूर्ण बीड जिल्ह्यातील माफियाराज, गुंडाराज, बंदूकधारी जनता आणि 2 नंबर कामाचे पत्ते उघडे करून या सगळ्याचा आकाश शोधायलाच हवा असा शब्दप्रयोग केला. यानंतर जसं जसं या घटनेची तीव्रता आणि सिरियसनेस वाढत गेला तसा तसा walmik karad याचं स्पष्ट नाव घेत त्यांनी अनेक गंभीर आरोप केले. कराडचा आका या सगळ्या प्रकरणात आहे का असा वारंवार प्रश्न उपस्थित करून त्यांनी कराडच्या खांद्यावरून अप्रत्यक्षपणे dhananjay munde यांच्यावर निशाणा धरला होता. यानंतर सुरेश धस एकामागून एक असे आरोप करत गेले की या सगळ्या प्रकरणाचा नेक्सस त्यांनी अखेर उघडा पाडलाच. walmik karad महाराष्ट्राचा लॉरेन्स बिश्नोई होईल. walmik कराडकडे 17 सिम कार्ड आणि 100 बँक अकाउंट आहेत. अजितदादा क्या हुआ तेरा वादा, आकाच्या आकाला मंत्रिमंडळात का घेतलं? भाजीपाल्यासारखे किंवा चिरीमिरीसारखे शस्त्र परवाने दिले आहेत. जिल्ह्यातील ठॉय ठॉय थांबलंच पाहिजे अशा एक ना अनेक प्रकारे त्यांनी पद्धतशीर walmik karad, संतोष देशमुख प्रकरणातील टवाळ गँग आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे dhananjay munde यांना गोत्यात आणण्याचा कार्यक्रम केला.
पण सत्ताधारी भाजप पक्षात असतानाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री पद आपल्याच पक्षाच्या नेत्याकडे असताना सुरेश धस इतक्या उघडपणे सहकारी पक्षाच्या आमदारावरच इतक्या तिखट शब्दात बोलतातच कसे, हाही तितकाच महत्त्वाचा प्रश्न उरतो. सुरेश धस कुणाच्या सांगण्यावरून हे बोलतात का? मुंडे समर्थक आरोप करतात त्याप्रमाणे सुरेश धस यांनी मुंडेंना संपवण्याची खरंच कुणाकडून सुपारी घेतली आहे का? थोडक्यात सुरेश धस यांचा आका नेमका कोण आहे ते देखील थोडं बारकाव्यानं समजून घेऊ. सुरेश धस आणि मुंडे कुटुंब यांच्यात तसा आधीपासूनचाच 36 आकडा. dhananjay munde राष्ट्रवादीत आल्यामुळं जिल्ह्यातील सुरेश धस यांचं नाव ऑटोमॅटिक साईडलाईन होऊ लागलं. मग नाईलाजानं धस साहेब भाजपात आले. इथंही पंकजा मुंडे यांनी आपल्या विरोधात काम केलं अशी जाहीर नाराजी सुरेश धस यांनी विधानसभेच्या निकालानंतरच व्यक्त केली होती. थोडक्यात मुंडेंना टार्गेट करण्यासाठी सुरेश धस यांच्याकडे बघायला गेलं तर तसं पर्सनल कारण देखील होतं. मात्र सुरेश धस ज्या पक्षात म्हणजेच भाजपमध्ये आहेत तिथं बोलण्यासाठी कुणाची परवानगी असल्याशिवाय फारसं उघडपणे बोलता येत नाही हे देखील तितकंच सत्य आहे. सुरेश धस तर अगदी सत्तेतीलच मांडीला मांडी लावून बसणाऱ्या एका मंत्र्याचा सातबारा बाहेर काढत असताना त्यांना कुणाचं तरी अभय असल्याशिवाय ते नक्कीच बोलू शकत नाहीत. devendra fadnavis यांचा पक्षातील सर्व आमदार असो किंवा खासदारांवर तसा वचक असतो. अशा वेळेस सुरेश धस अगदी उठता बसता dhananjay munde यांना टार्गेट करत असल्यामुळं या सगळ्यासाठी फडणवीसांकडूनही मूकसंमती असण्याची शक्यता यावेळेस नाकारता येत नाही. मुंडे कुटुंबाचं राजकारणातील प्रस्थ वाढल्यानंतर सुरेश धस हे मेनस्ट्रीम पॉलिटिक्स पासून साईडलाईन फेकले गेले, हे तसं उघड उघड सत्य आहे. त्यामुळं स्वतःची पॉलिटिकल इमेज बनवण्यासाठी आणि येणाऱ्या काळात जिल्ह्याच्या राजकारणावर कंट्रोल मिळवण्यासाठी देखील धस साहेब हे प्रकरण जोर लावून धरताना दिसून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. अजितदादांच्या राष्ट्रवादीचा जिल्ह्यातील प्रभाव कमी करण्यासाठी dhananjay munde यांना जितकं डॅमेज करता येईल तितकी करण्याची जणू मुभाच फडणवीसांनी सुरेश धस यांना दिल्याचं दिसतं. म्हणूनच dhananjay munde यांना मंत्रिमंडळातून हटवा, त्यांना पालकमंत्री करू नका हे क्लिअर कट बोलतानाच स्पेशल केस म्हणून फडणवीसांनीच बीडचं पालकमंत्रीपद घ्यावं अशी केलेली मागणी पाहता सुरेश धस यांचे आका नेमके कोण आहेत याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. सुरेश धस स्वतःला गजनीमधला संजय सिंगानिया म्हणतात. त्यांच्या शॉर्ट टर्म मेमरीमध्ये walmik karad यांचा आका कोण आहे हे 5 मिनिटात विसरत असत देखील, पण सुरेश धस यांचा आका मात्र वेल प्लेड गेम खेळतोय असंही सध्या तरी म्हणावं लागेल. बाकी सुरेश धस यांचा बोलता बोलविता धनी म्हणजेच आका नेमका कोण असू शकतो? तुमची मतं प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.